नमस्कार, मी आता ह्या बालगोपाल मंडळींना आंब्याची कलम कशी करायची हे मी त्यांना दाखवणार आहे. कमीत कमी वर्षात आपल्याला आंबा कसा खाता येईल त्यासाठी हा एक प्रयोग असतो. कारण जर कोहीपासून झाड असेल तर ते उशिरा फळ येतं आणि जर कलम केली तर लवकर फळ येतं, कारण ही जुन्या झाडाची फांदी असते. याला आता आपण आधी कट करूया. असं कट करायचंय. हे बघा बाळांनो, असं एक कट करून घ्यायचं आणि शक्यतोवर आपण ज्या झाडाला कलम करतो त्याची दांडी इथं साधारण अशी कट करा. हे बघा, अशी कट करा आणि ही दांडी आणि ही सारखं माप असलं पाहिजे शक्यतोवर, असं याच्यात जाईल असं. याला आपण आता अशा प्रकारे हे करून घेऊ. हे बघा, असा याला चाप मारायचा, चांपर मारायचा, थोडक्यात असा चांपर मारायचा, जेणेकरून हे एकजीव होईल आतल्या भागाशी आणि नवीन झाडाला ही जुनी फांदी लावण्याचा हा एक प्रकार म्हणजे असा हा कलमचा प्रकार. हे बघा, दिसतंय तुम्हाला आता. या प्रकारे आपण असे हे केलं, त्याला फाकळून घेतलं आणि ही जी आपण जुनी फांदी आणलेली आहे ती जुनी फांदी याच्यात अशा प्रकारे घालायची आहे. ही थोडीशी कमी झाली बघा, याला अजून थोडं वाढवून घेऊ. हे बघा, हे अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेली आहे आणि ही याला अशी टाकायची आहे. आणि शक्यतोवर हे पावसाळा सुरू होण्याच्या आधी एक कलम केलं जाते, साधारण एक महिना आधी तरी कलम करायला पाहिजे, एक महिना आधी. अशी आपण एक हे घेतली आणि त्याला या प्रकारे बांधणे आहे. बघा, जेणेकरून याच्यात पाणी घुसायला नको. जर समजा चुकून आपण पाऊस पडला तर याच्यात पाणी जायला नको म्हणून एकदम ते घट्ट असं बांधायचं आहे आणि एकजीव बांधायचं आहे खालीपर्यंत. याला दुसरं कापड शक्यतोवर चालत नाही, याला या टाईपचंच असं हे कलम करण्याच्या याला जे प्लास्टिक लागतं तेच वापरायचं आहे. हे बघा, हे आपली झाली आता ही कलम तयार करून. आणि जास्तीत जास्त ओढण्याचा प्रयत्न करा, असं ओढून घ्यायचं आहे. झालं हे झाड कलम.